शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान एक महिला कॅबने अटल सेतूवर आली. तिनं अटल सेतूवर कॅब थांबवायला सांगितली. कॅबमधून उतरताच ती रेलिंगच्या पलीकडे उभी राहिली. हा प्रकार कॅब चालकानं पाहिला, त्यामुळे त्यानं प्रसंगावधान राखत महिलेला धरून ठेवलं. याच काळात गस्तीवर असलेले पोलीस तेथे पोहोचले. या पोलिसांनी तिला बाहेर काढलं. कॅब चालक आणि नवी मुंबई वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे या गृहिणीला वाचवण्यात यश आलंय. याआधी अटल सेतूवरून दोन जणांनी उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिलेचं नाव रीमा पटेल असून ती 56 वर्षांची आहे. रीमा ही मुलुंड येथील रहिवासी आहे. शुक्रवारी तिनं कॅब बुक केली आणि अटल सेतूवर पोहोचल्यावर ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितली. त्यानंतर उतरून ती रेलिंगच्या पलीकडे जाऊन उभी राहिली. मात्र हा प्रकार बघताच कॅब चालकही उतरला आणि प्रसंगावधान राखत त्यानं महिलेला धरून ठेवलं. अटल सेतूवर ठिकठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आले असल्याने कंट्रोल रूमच्या अधिकाऱ्यांना ती महिला दिसली आणि त्यांनी तातडीनं पेट्रोलिंग टीमला सूचना दिली. सूचना मिळताच लगेचच चार कर्मचाऱ्यांनी त्या दिशेनं धाव घेतली. त्या अधिकाऱ्यांची कार तेथे पोहोचताच त्या महिलेनं उडी मारण्याचा प्रयत्न केला, पण तिथे उभ्या असलेल्या कॅब ड्रायव्हरने लगेच तिचे केस पकडून तिला धरून ठेवलं आणि तिचा हातही पकडला. त्यानंतर गाडीतून उतरून पोलिसांनी धाव घेत त्या महिलेला कसंबसं वर खेचून तिचे प्राण वाचवले. महिलेला मृत्यूच्या दाढेतून परत आणण्यासाठी ते अधिकारी स्वतः रेलिंगवर चढले होते आणि त्यांनी स्वतःचा जीवही धोक्यात टाकला. मात्र त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्या महिलेला वाचवलं. त्यांच्या या शौर्याचं कौतुक केलं जात आहे. वाहतूक पोलीस कर्मचारी ललित शिरसाट, किरण म्हात्रे, यश सोनवणे, मयूर पाटील या चौघांनी महिलेचे प्राण वाचवलेत.